साहेब, आपणास हा चित्रपट कसा वाटला याचं आणि अ, बीड जिल्ह्यातील जे महिलांवरील होणारे अन्याय अत्याचार आहेत याबाबत अ, आपण कशी पावले उचलाल एक अ, आपण सांगावे.
Thank you. Doctor Mahesh Kumar त्यांचा जो चित्रपट आहे वामा, तो ॲक्च्युली खूपच इम्पॉर्टंट इश्यूवर आधारित आहे, विमेन एम्पॉवरमेंट. आणि त्यामध्ये असा दर्शवलेलं आहे की सुरुवातीला एक अ, एक लेडीला त्यांचे घरातला त्यांच्या हजबंड आणि बाकी सासरचे लोक त्यांना त्रास देतात आणि नंतर ती लेडी दाखवते की लेडीमध्ये अ, ते काय शक्ती असते, काय नारी शक्ती असते. त्याचा पूर्ण चित्रपटमध्ये एक अ, सारांश आहे. त्याच्या बाबतीत खूपच सुंदर अ, हा विषय त्यांनी निवडलेला आहे आणि मला हा खूपच आवडला. अ, आणि त्याच्या बाबतीत माझं हेच म्हणणं आहे की भारतमध्ये आपण अ, जो नारी शक्ती आहे, ते नारी सग आपले मै विमेन एम्पॉवरमेंट जसं आपण म्हणू शकता, ते सगळी आपला विमेन एम्पॉवरमेंट असा सब्जेक्ट आहे, तिथे आपला भारताचा आधा अ, हिस्सा ते आपला पुढे आला तर आपला भारत अजून एक नवीन उडान भरू शकतो. तुम्ही ऑपरेशन पहलगाम पहलगामच्या वेळेस कर्नल, आर्मीचे कर्नलचं तुम्ही एक्झाम्पल दिले. असं भरपूर एक्झाम्पल आहे भारतमध्ये जे खूप चांगलं काम करतात, पण असं मला पण माहीत आहे, असं भरपूर एक्झाम्पल आहे जे काम चांगलं काम करू शकतात, पण काही कारणामुळे ते मागे राहतात महिलांमध्ये. तो हा चित्रपटच्या माध्यमातून असा दिसतंय आपल्याला की आपण सगळे जणांनी पुढे येऊन विमेन इक्वॅलिटीवर आपण वर्क केले पाहिजे. विमन एम्पॉवरमेंटपेक्षा विमेन इक्वॅलिटी, आपण सगळे लोक समान आहे. आणि पोलीस विभागातर्फे मी हेच म्हणू इच्छितो की कोणाला कुठल्याही प्रकारचा इश्यू असेल त्यांच्या घरी, त्यांच्या कॉलेजमध्ये, त्यांच्या लाईफमध्ये, जिथे त्यांना वाटते की ते अ, प्रत्येक महिला पुढे जाऊ शकत नाही, त्यामध्ये आम्ही बीड पोलीस तत्पर आहोत. कुठल्याही प्रकारची मदत पाहिजे तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकतात. आमच्या प्रत्येक स्टेप तुमची सिक्युरिटीसाठी आहे, तुमच्या डेव्हलपमेंटसाठी आहे आणि आम्ही तत्पर आहोत तुमची मदतसाठी. धन्यवाद.